अहमदनगर जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल आणि डोंगराळ असलेल्या अकोले तालुक्यातल्या वीरगावच्या राहुल वाकचौरे या शिक्षित युवकानं आपल्या अभ्यासांती सिद्ध करून दाखवलंय. एरवी स्पेन, इटली, इराण, पाकिस्तान, चीन आणि भारतातील जम्मू काश्मीर, गुजरात, राजस्थानात पिकविला जाणारा केशर आता प्रायोगिक तत्वावर वीरगावच्या शेतीत बहरास आलाय.
अकोले तालुक्यातील वीरगावच्या शेतीत केशर बहरलाय. राहुल बाबासाहेब वाकचौरे या तरुण शेतकऱ्यानं केसर शेतीचं हे धाडसी पाऊल उचललंय. वीस गुंठ्यात उभं असणाऱ्या एक हजार तीनशे झाडांना आता केशरच्या फुलांचा बहर आला. अकोले तालुक्यातल्या वीरगावच्या राहुल वाकचौरे या शिक्षित युवकानं आपल्या अभ्यासाअंती सिद्ध करून दाखवलं. एरवी स्पेन, इटली, इराण, पाकिस्तान, चीन आणि भारतातील जम्मू काश्मीर, गुजरात, राजस्थानात केशर पिकवला जातो. आता प्रायोगिक तत्वावर वीरगावच्या शेतीत तो बहरास आलाय. राहुल वाकचौरे यांनी यासाठीचं बियाणं रावेर येथून आणलं. केसरच्या एका बीसाठी त्यांना पंचवीस रुपये खर्च आला. सध्याच्या केशरचा बाजारभाव प्रति किलो चाळीस हजार ते एक लाख रुपये असून पंधरा गुंठ्यात त्यांना दहा किलोचं उत्पन्न अपेक्षित आहे. अत्यल्प पाण्याचं हे पीक असलं तरी थंड वातावरणाच्या हिवाळ्यात त्याची लागवड करावी लागते. वाकचौरेंची केशर शेती ठिबक सिंचनावर आहे. पुढील काळात मल्चिंग पेपरचा वापर केल्यास आणि पाणी आणि तापमानाच्या योग्य नियोजनानं उत्पन्न वाढीस मदत होत असल्याचं राहुल अभ्यासाअंती सांगतोय.
बोल, शेती कशी केली आहे तू, कसं सुचलंय तुला?
मी नेटवर बसलेला असताना केशर संदर्भामध्ये मला माहिती मिळाली. तर याच्यामध्ये मी रावेरमध्ये एक शेतकरी आहे, तर त्यांनी प्रायोगिक तत्वाची थोडीफार लागण केली होती. तर त्याच्यानंतर मी त्यांची भेट घेतली, त्यांच्याकडनं पंचवीस रुपये बियाणं प्रमाणे बियाणं आणलं होतं. तर त्यांनी ते बियाणं राजस्थानवरनं गुजरातवरनं सॉरी गुजरातवरनं ते बियाणं त्यांनी चाळीस रुपये नगाने आणलं होतं. तर त्यांनी ते पंचवीस रुपये नगानं त्याची मला विक्री केली. त्याच्यानंतर मी इथे आलो तर त्याची लागण केली. लागण मी सप्टेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये ट्रेमध्ये बियाणं तयार केली, रोपे तयार केली. त्याच्यानंतर एक ऑक्टोबरला मी माझ्या बेडवरती त्याची लागण केली. तर लागण केल्यानंतर आज चार महिन्यानंतर त्याला फ्लावरिंग आलेलं आहे आणि ती फ्लावरिंग काढणे आहे चालू आहे. तर आता ही जम्मू काश्मीरची केशरची असलेली ओळख आता महाराष्ट्रामध्ये देखील आलेली आहे. ही अमेरिकन जम्मू काश्मीर केशर आणि अमेरिकन केशर हे जे आहे ते अमेरिकन केशर आहे. पण आज हे केशर शेतकऱ्यांना एक वरदान ठरू शकतो. याचा मार्केटमध्ये याचा बाजारभाव चाळीस हजार रुपयापासून ते एक लाख रुपये किलोपर्यंत असतो.
तर या जी केशर काढणी केली आहे, या सर्व केशर काढून झाल्यानंतर याची पुणा किंवा मुंबई या ठिकाणी केशरच्या लॅब आहेत, त्या ठिकाणी केशरची लॅब टेस्टिंग करून आणल्यानंतर त्याच्यामधल्या अर्काच्या टक्केवारीनुसार त्याचा बाजारभाव आपल्याला प्रामुख्याने मिळू शकतो.
हा, पण आता हा अकोले तालुका आहे, तसा डोंगराळ दुष्काळी भाग आहे, इथं तू केशर कशा पद्धतीने लावली आणि कसा फायदा झाला आहे?
एकतर म्हणजे अकोला तालुका म्हणजे हा पूर्ण आदिवासी भाग आहे, एकदम अतिदुर्गम भाग आहे. तर या भागामध्ये मी असं केलं की पावसाचं प्रमाण काही दिवसामध्ये जास्त असतं, पण हिवाळ्यामध्ये या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये थंडीचं वातावरण चांगलं असतं आणि चार महिने हे थंडीचं थंड हवामान असल्यामुळं मग मी पण एक विचार केला की थंड हवामानामध्ये येणारं पीक आहे, आपण हे प्रायोगिक तत्वावर आपण लावणं गरजेचं आहे. तर मी आज हे या ठिकाणी लावलेलं आहे. पण शंभर टक्के आज याच्यामधून मला इतकी खात्री झाली की याच्यामधून मला काही प्रमाणामध्ये हो होईना, पण याच्यामधून शंभर टक्के उत्पन्न मला भेटेल ही खात्री तर शंभर टक्के.
किती ह्याच्यात किती कशी किती झाडं लावली आणि किती आता चालू आहे?
मी साधारण आता याच्यामध्ये पंधराशे बियाणं आणलं होतं. पंधराशे बियाणांमध्ये माझी मर वगैरे झाली ट्रेमध्ये काही गोष्टीमुळे, की जी त्याचं मला अद्ययावत ज्ञान नव्हतं. तर त्याच्यानंतर मी आता माझे जनरली तेराशे झाडं जगलेलं आहे. तर तेराशे झाडामधून मला कमीत कमी माझा अपेक्षा दहा किलोची उत्पन्नाची आहे. तर हे दहा किलोमधून मला मार्केटच्या रेटनुसार कमीत कमी भाव चाळीस हजार रुपये जरी भेटला तरी मला चार लाख रुपयाचं उत्पन्न हे वीस गुंठ्यामध्ये निश्चित भेटणार आहे.
मार्केट कुठं आहे, काय याचे काय चालू?
मार्केटमध्ये आता मुंबई आणि पुण्याची टेस्टिंग केल्यानंतर व्यापारी आहेत, केशर व्यापारी घेण्यासाठी केशरच्या केशर घेणारे व्यापारी पण खूप आहे. इंटरनेटवरती पण खूप माहिती आहे, तर इंटरनेटवरती पण व्यापाऱ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला भेटू शकतात. त्यांच्यानुसार आपल्याला जिथे कॉन्टॅक्ट होईल, लॅब टेस्टिंग ते स्वतः करून आणतील, आपण पण करून आणायचं. जे लॅब टेस्टिंगनंतर जी टक्केवारी निघेल त्या टक्केवारीच्या रेटनुसार आपण त्यांना ते केशर देऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये अजून केशरला कुठल्याही प्रकारचं मार्केट अवेलेबल नाही, पण जे प्रायोगिक तत्वावरती जे कोणी व्यापारी आहेत ते केशर खरेदी करतात आणि त्याचं मार्केटमध्ये यूज करतात. कॉस्मेटिक कंपनी झालं, आयुर्वेद झालं, या गोष्टींमध्ये केशरचा शंभर टक्के वापर केला जातो आणि केशर हे एक गोष्ट मानवासाठी एक वरदान ठरलेलं आहे.
सप्टेंबरमध्ये राहुलनं आपल्या वीस गुंठ्यात केसराची रोपे लावली होती. अकोले तालुक्यात असलेल्या थंड हवामानाचा यास फायदा मिळाला. मात्र काही रोग पडल्यानं पंधराशे रोपांपैकीची तीनशे रोपं जळून गेली. यावर पडलेल्या रोगावर नेमकं कोणतं औषध मारावं, कोणती फवारणी करावी हे राहुलला कळालं नाही. त्यामुळं यावेळी काहीसं उत्पन्न राहुलला कमी मिळणार आहे. केशरची शेती पाच महिन्यांची असून पहिले तीन महिने फुलधारणेच असतात. त्यानंतरचे दोन महिने फुलांची तोडणी होते. पाकळ्यांची तोडणी झाल्यानंतर त्यातील केशरच्या अर्क तपासणीसाठी त्या मुंबई आणि पुण्यातील प्रयोगशाळेत पाठवल्या जातात. पाकळ्यातील केशरच्या मात्रेनुसार बाजारभाव ठरतो. झाडावर शिल्लक राहिलेल्या बोंडांमधूनही बियाणांचं उत्पन्न मिळतं. शेंडेअळी, करपा, लाल कोळी, मुळकूज या रोगांच्या झाडांवर प्रादुर्भाव होत असल्यानं औषधाची काळजीपूर्वक फवारणी करावी लागते. झाडांच्या पोषणासाठी रासायनिक आणि विद्राव्य खतांचा वापर करण्यात आला. वीस गुंठ्यांसाठी एक लाख रुपयांचा खर्च आला असून सद्यस्थितीचा न्यूनतम हा बाजारभाव चाळीस हजार रुपये किलो मिळाला तरी चार लाखाचं उत्पन्न मिळेल असा विश्वास राहुलला आहे. मसाल्याच्या पदार्थात सर्वात महाग असतो तो केशर. तसेच आरोग्यासाठी जेवणातील वापराबरोबर दुग्धजन्य पदार्थांबरोबर केसरचं सेवन केलं जातं. आयुर्वेदात केशरला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सौंदर्य वाढीसाठी आणि निरोगी, सुंदर तसेच गोऱ्यापान अपत्यप्राप्तीसाठी गर्भवती महिला दुधातून केशरचं प्राशन करतात. अमेरिकन केशरची सध्या प्रायोगिक तत्वावर लागवड केली असून आगामी काळात दोन एकर शेतीत केशर पिकवण्याचा मानस आहे. केशर दीर्घकाळ टिकाऊ असून अपेक्षित बाजारभाव नसल्यास पाकळ्या बाटलीत बंद करून त्या दोन तीन वर्षापर्यंतही टिकतात. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती या महेंद्र कपूरांच्या गाण्यातील खरे लाल सोने आता वीरगावात बहरलंय. प्रतिनिधी Nitin Shelke, N T V news, Akola.